मिथुन राशीसाठी जानेवारी पंधरा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा काळ सावधगिरी बाळगण्याचा आहे. सूर्य तुमच्या राशीच्या आठव्या भावात अष्टम स्थान भ्रमण करणार आहे. हे स्थान संकटांचे आणि गूढ गोष्टींचे मानले जाते, त्यामुळे हा महिना तुम्हाला संयमाने काढावा लागेल. येथे सविस्तर तपशील दिला आहे. शिक्षण, एज्युकेशन. अडथळे. अभ्यासात लक्ष केंद्रित करणे कठीण जाऊ शकते. मनामध्ये अनावश्यक विचार आणि भीती राहिल्यामुळे प्रगती मंदावेल. यश. जे विद्यार्थी संशोधन, रिसर्च किंवा गूढशास्त्र, एस्ट्रॉलॉजी, सायन्स विषयात शिक्षण घेत आहेत, त्यांच्यासाठी हा काळ संशोधनात्मक यश देणारा ठरेल. सल्ला. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी आपल्या अभ्यासाचे नियोजन कडक ठेवावे, अन्यथा वेळेचा अपव्यय होईल. दोन. लग्न आणि नातेसंबंध, मॅरेज आणि रिलेशनशिप्स. वैवाहिक जीवन. जोडीदाराशी असलेले संबंध काहीसे तणावाचे राहू शकतात. सासरच्या मंडळींशी विनाकारण वाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बोलताना संयम ठेवा. विवाह. नवीन स्थळे पाहताना घाई करू नका. माहितीची पूर्ण शहानिशा केल्याशिवाय लग्नाचे निर्णय घेऊ नका. नातेसंबंध. कौटुंबिक बाबींमध्ये गोपनीयता बाळगा. घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तींना सांगू नका, कारण त्यातून गैरसमज निर्माण होऊ शकतात. तीन. आरोग्य, हेल्थ. विशेष काळजी. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ थोडा नाजूक आहे. पोटाचे विकार, सांधेदुखी किंवा गुप्तरोगांचे त्रास जाणवू शकतात. सावधता. वाहन चालवताना अत्यंत काळजी घ्या. घाईत प्रवास करणे टाळा, कारण अपघाताची भीती आहे. मानसिक आरोग्य. चिडचिडेपणा आणि नैराश्य टाळण्यासाठी योगासने आणि ध्यान करा. चार. नोकरी आणि व्यवसाय, जॉब आणि बिझनेस. नोकरी कार्यक्षेत्रात तुमच्या विरोधात कारस्थाने होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामात चूक होणार नाही याची दक्षता घ्या. वरिष्ठांचा राग ओढवून घेऊ नका. व्यवसाय. व्यापारात मोठी गुंतवणूक करण्यासाठी हा काळ योग्य नाही. नवीन भागीदारी, पार्टनरशिप सध्या टाळा. आर्थिक व्यवहार करताना लिखित स्वरूपात पुरावे ठेवा. आर्थिक अचानक धनहानी किंवा अनपेक्षित खर्च समोर येऊ शकतात. शेअर मार्केटमध्ये पैसे लावताना सावध रहा. पाच. विशेष उपाय, रेमेडीज. विष्णू सहस्रनाम. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. या महिन्यात दररोज भगवान विष्णूच्या सहस्रनामाचे पठण किंवा श्रवण करणे तुमच्यासाठी कवच ठरेल. गणपती उपासना. दर बुधवारी गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा आणि संकष्टनाशन गणेश स्तोत्र वाचा. दान. गरिबांना हिरवे मूग, काळे तीळ किंवा हिरवे कापड दान करा. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती लाभेल. सहा. खबरदारी, प्रिकॉशन्स. गोपनीयता. तुमच्या महत्त्वाच्या योजना किंवा आर्थिक स्थिती कोणाशीही शेअर करू नका. मौन हे तुमचे या महिन्यातील सर्वात मोठे सुरक्षा कवच आहे. वाद टाळा. शक्यतो वादाच्या ठिकाणी थांबू नका. कायदेशीर बाबींमध्ये अडकण्याची शक्यता असल्याने नियमांचे पालन करा. व्यसन टाळा. मानसिक तणावामुळे व्यसनाधीन होण्याची शक्यता असते, त्यापासून लांब रहा. खरेदी विक्री. जमीन किंवा मोठी मालमत्ता खरेदी विक्री करताना अनुभवी व्यक्तीचा सल्ला नक्की घ्या.
थोडक्यात, मिथुन राशीसाठी हा महिना आत्मचिंतनाचा आहे. बाहेरील जगात जास्त हालचाली करण्यापेक्षा आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे आणि प्रकृती जपणे हिताचे ठरेल. पंधरा फेब्रुवारीनंतर परिस्थिती वेगाने सुधारेल.